स्त्रियांचा आवडता सण म्हणजे वटपौर्णिमा. सुवासिनीचा आवडता सण म्हणजे वटपौर्णिमा. ज्येष्ठ महिना सुरू झाला की सगळ्यांना हा प्रश्न पडतो की वटपौर्णिमा कधी आहे. नवीन नवरींसाठी हा प्रश्न पडतो की वटपौर्णिमेचा उपवास कधी धरावा, कसा धरावा, व्रत पूजा काय आहे, पूजेच्या साहित्यामध्ये काय काय ठेवावं, हा प्रश्न पडत असतो. चला तर मग या सुवासिनो, या स्त्रियांनो, हा व्हिडिओ बघायला. हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे वटपौर्णिमेचा. नमस्कार, मी प्रिया, Priya s Swami Anubhav या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ज्येष्ठ महिना म्हटलं की वेध लागतो ते सुवासिना वटपौर्णिमेची. यावर्षी वटपौर्णिमा 10 जून 2025ला आहे. तर सगळ्या सुवासिनी ह्या नटून थटून आपल्याला हाच पती सात जन्म मिळावा ह्यासाठी प्रार्थना करतात आणि उपवास करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी काय करावं ते आज मी सांगणार आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून अंगण वगैरे झाडून आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करा. हळदीचं लेपन केल्यानंतर रांगोळी काढा दारासमोर आणि देवपूजा वगैरे करा. देवपूजा झाल्यानंतर छान अशी साडी घाला. साडी घातल्यानंतर व ताट तयार करायला घ्या वडाची पूजा करण्यासाठी. त्याच्यामध्ये ताटामध्ये दोरा, आंबे, सुवासिनीची वटी भरण्यासाठी थोडे गहू आणि फुले, अक्षता, हळदी कुंकू, अगरबत्ती, दिवा हे सगळं घ्या. वस्त्र घ्या. वडाच्या झाडाची वटी भरण्यासाठी खण, नारळ, बांगड्या ह्या सगळ्या वटी भरण्याचं साहित्य घ्या. आता स्त्रियांना हा प्रश्न पडतो की उपवास कसा करावा. तर उपवास हा 3 प्रकारे असतो. एक, तुम्ही वडाची पूजा केल्यानंतर जेवण वगैरे करू शकता. पूर्णावरणाचा स्वयंपाक केलेला असतो तो जेवून तो खाऊन आपण उपवास सोडू शकतो, जेवू शकतो. दुसरा प्रकार म्हणजे आपण दिवसभर हा उपवास करायचा आणि संध्याकाळी हा पुरणपोळी होते वगैरे उपवास सोडायचा असतो. आणि तिसरा प्रकार म्हणजे 24 तास हा उपवास धरायचा. त्याच्यामध्ये तुम्ही फराळाचं, ज्यूस, चहा, पाणी वगैरे सगळं घेऊ शकता आणि दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो वटपौर्णिमा. तर अशा प्रकारे तुम्ही वटपौर्णिमेचा उपवास करू शकता. ज्यांना शक्य नाही त्यांनी उपवास पूजा केल्यानंतर जेवण केलं तरी चालेल, फक्त पूजा करोसपर्यंत उपवास धरा. गर्भवती स्त्रियांनी उपवास धरावा का? तर गरोदर महिलांना 1 ते पहिला महिन्यापासून ते 7व्या महिन्यापर्यंत महिना सुरू असेल तर तुम्ही नक्कीच उपवास धरा. जर तुम्ही हेल्दी असाल, तुम्ही तंदुरुस्त असाल तर नक्कीच उपवास धरा. काही ठिकाणी अशी प्रथा आहे की गरोदर स्त्रियांनी पूजा करू नये वटपौर्णिमेची, तर तसं काही नाही, ही निव्वळ अंधश्रद्धा आहे. उलट गरोदर स्त्रियांनी वडाची वटपौर्णिमेची पूजा केली पाहिजे का तर त्यांना ऑक्सिजन हा मिळतो. वडाच्या झाडामध्ये ऑक्सिजनचं प्रमाण हे खूप जास्त असतं, त्यामुळे बाळाला आणि बाळाच्या आईला खूप जास्त प्रमाणात ऑक्सिजन मिळतो, त्यामुळे त्यांची डिलिव्हरी ही सुखरूप होते. ज्या कुमारिकांना मुलींना इच्छित वरप्राप्ती व्हावी असं वाटत असेल त्या मुलींनीही हा वटपौर्णिमेचा उपवास केला तर तुम्हाला इच्छित वरप्राप्ती मिळेल. ही सगळी अगोदर पूर्वतयारी करा आणि ही सगळी तयारी झाल्यानंतर वडाची पूजा करण्यासाठी तुम्ही जाऊ शकता. ही वडाची पूजा तिथे गेल्यानंतर मग वडाला पाणी घाला. पाणी घातल्यानंतर मग हळदी कुंकू वटी भरा, खणाने वटी भरा, गहू आणि आंब्याने वटी भरा वडाची आणि नंतर अगरबत्ती दिवा हे सगळं लावा आणि नंतर मग फुले वगैरे वाहा आणि नंतर मग ही सगळी पूजा झाल्यानंतर जो दोरा घेतला आहे तुम्ही तो दोरा गुंडाळा झाडाला, वडाच्या झाडाला गुंडाळा आणि नंतर मग 7 प्रदक्षिणा तो गुंडाळत गुंडाळत 7 प्रदक्षिणा मारा आणि त्याला हळदी कुंकू वस्त्र वाहा. तिथे असलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू द्या. हळदी कुंकू दिल्यानंतर त्यांची गहू आणि आंब्याने वटी भरा. वटी भरल्यानंतर त्यांना प्रसाद म्हणून खडीसाखर वगैरे द्या. अशा प्रकारे पूजा करा आणि परत वडाच्या झाडाला नमस्कार करा आणि प्रार्थना करा की हाच पती मला जन्मोजन्मी 7 जन्म मिळू दे. पतीच्या आरोग्यासाठी भरभराटीसाठी वडाकडे प्रार्थना करा. जशी सावित्रीने सत्यवानासाठी प्रार्थना केली होती वडाच्या झाडाकडे, यमराजाकडे प्रार्थना केली होती की माझा हा पती जिवंत होऊ दे आणि हाच पती मला 7 जन्म मिळू दे, माझ्या पतीला दीर्घायुष्य मिळू दे अशी प्रार्थना केली होती यमराजाकडे आणि यमराजानेही तिला सत्यवानाचे प्राण परत दिले होते. अशा प्रकारे सावित्रीने यमराजाकडून सत्यवानाचे प्राण परत मिळवले आणि अशा प्रकारे वटपौर्णिमेची पूजा करण्याची प्रथा पडली आणि ही प्रथा तेव्हापासून ते आजपर्यंत चालूच आहे. अशा प्रकारे तुम्ही ही वटपौर्णिमेची पूजा करा, वडाची पूजा करा आणि आपल्या पतीसाठी दीर्घायुष्य आणि भरभराट होऊ दे अशी प्रार्थना करा. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि हो, आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.